नमस्कार मैत्रिणींनो, आपलं kitchenमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक चमचमीत पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे kothimbir vadi. त्यासाठी सर्वप्रथम मी एक कोथिंबीरीची पेंडी निवडून स्वच्छ धुवून व चिरून घेतली आहे. त्यात साधारण एक वाटी डाळीचे पीठ घातले आहे. त्यानंतर त्यात थोडंसं शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचे आहे, त्यामुळे वडी खुसखुशीत होते. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात एक चमचा तेल घालून सर्व मिश्रण नीट मिक्स करून घ्यायचे आहे. यात जास्त पाणी घालावे लागत नाही, कारण कोथिंबीर आपण आधीच धुवून घेतलेली आहे आणि मिठामुळेही यात पाणी सुटते, त्यामुळे लागेल तसं पाणी घातलं आहे. अगदी दोन किंवा चार थेंब पाण्यातच हे मिश्रण मिक्स करून घेतलेले आहे. मिश्रण मिक्स करून त्याचा एक घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला तेल लावून त्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या वड्या तयार झालेल्या आहेत आणि त्यानंतर त्या आपण तेलात तळून घेणार आहोत. शक्यतो मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या खुसखुशीत होतात.
जर तुम्हाला तळून खायच्या नसतील तर तुम्ही स्टीमही करू शकता. स्टीम करून शॅलो फ्रायही करू शकता. अशा या आपल्या खमंग कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी आपलं kitchen या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.